पोलीस महासंचालक पदावर रश्मी शुक्ला यांची नियुक्ती, राज्याच्या पहिला महिला DGP. IPS अधिकारी रश्मी शुक्ला यांची राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. संभाव्य पोलीस महासंचालक पदाच्या सेवा ज्येष्ठतेच्या यादीत रश्मी शुक्ला यांचं नाव अग्रस्थानी होतं. शुक्ला यांना मुंबई पोलीस आयुक्त करणार असल्याची चर्चा होती. अखेर त्यांची महाराष्ट्र पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. रश्मी शुक्ला या राज्याच्या पहिला महिला पोलीस महासंचालक असणार आहेत. राजकीय नेत्यांच्या फोन टॅपिंग प्रकरणात त्यांच्यावर आरोप करण्यात आलेले होते. रश्मी शुक्ला या राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnavis यांच्या निकटवर्तीय समजल्या जातात. केंद्रीय लोकसेवा आयोगाने शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर रोजी बैठक घेतली. त्यावेळी महासंचालक पदासाठी 3 अधिकाऱ्यांच्या नावांची यादी त्यांनी पाठवली. यामध्ये सर्वात आधी नाव रश्मी शुक्ला यांचे होते. त्यावर उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांना निर्णय घ्यायचा होता. अखेर आज शासनाने शुक्ला यांच्या नियुक्तीचा आदेश जारी केला. रश्मी शुक्ला यांना 6 महिन्यांचा कार्यकाळ मिळणार आहे. मात्र त्यानंतर राज्य सरकार त्यांना मुदतवाढ देऊ शकते. रश्मी शुक्ला या 1988च्या बॅचच्या IPS अधिकारी आहेत. महाराष्ट्र पोलिसातील सर्वात वरिष्ठ IPS अधिकाऱ्यांपैकी एक आहेत. सशस्त्र सीमा बलाच्या केंद्रप्रमुख म्हणूनही त्यांनी जबाबदारी पार पाडलेली आहे. त्याशिवाय पुणे पोलीस आयुक्त म्हणूनही त्यांनी काम केलं आहे. रश्मी शुक्ला यांचं नाव राज्यातल्या फोन टॅपिंग प्रकरणामध्ये चर्चेत आलं होतं. महाविकास आघाडीचं सरकार असताना फोन टॅपिंग प्रकरणाची चौकशी सुरू झाली होती. रश्मी शुक्ला यांच्यावर या प्रकरणी आरोप करण्यात आले होते. त्याची चौकशीही करण्यात आली होती. मंत्र्यांचे, नेत्यांचे फोन टॅप केल्याच्या त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आला होता. शुक्ला या राज्याच्या गुप्तचर विभागाच्या प्रमुख होत्या. त्यावेळी त्यांनी संजय राऊत, नाना पटोले यांच्यासह महाविकास आघाडीतील महत्त्वाच्या नेत्यांचे फोन टॅप केल्याचा आरोप होता. Bureau report, SBN Marathi, Mumbai.